नमस्कार. आज आपण एका अत्यंत गंभीर आणि तितक्याच चिंताजनक विषयावर बोलणार आहोत. महाराष्ट्रातल्या काही शासकीय आदिवासी वसतिगृहांमध्ये विद्यार्थिनींवर गर्भधारणा चाचणीची सक्ती केली जातेय. हे नेमकं का घडतंय आणि यामागचं सत्य काय आहे, तेच आज आपण समजून घेणार आहोत.
हे शब्द ऐकूनच अंगावर काटा येतो. हे बोल आहेत त्या विद्यार्थिनींपैकी एकीचे, जिला या अपमानकारक चाचणीला सामोरं जावं लागलं. तिचं हे वाक्य कसं तरी वाटतं, यातच त्या मुलींना होणारा मानसिक त्रास आणि तो लाजीरवाणा अनुभव अगदी स्पष्टपणे दिसतोय.
तर प्रकरण नक्की आहे तरी काय? झाले असं की काही शासकीय आदिवासी वसतिगृहांमध्ये सुट्टीवरून परत आलेल्या मुलींना पुन्हा प्रवेश हवा असेल तर एक टेस्ट अनिवार्य केली जातेय. पण ही काही साधीसुधी मेडिकल तपासणी नाहीये. ही आहे एक धक्कादायक अनाकलनीय सक्ती. बघा, कागदोपत्री त्यांना सांगितलं जातं की मेडिकल फिटनेस सर्टिफिकेट घेऊन या. पण खरं वास्तव काय आहे माहितीये? या सर्टिफिकेटच्या नावाखाली त्यांची युरिन प्रेग्नन्सी टेस्ट म्हणजे यू पी टी करणं अनिवार्य आहे आणि जोपर्यंत या टेस्टचा निगेटिव्ह रिपोर्ट दिला जात नाही, तोपर्यंत त्या मुलींना वसतिगृहात प्रवेशच दिला जात नाही.
आता जरा विचार करा, या सगळ्या प्रक्रियेतून जाताना त्या मुलींच्या मनावर काय परिणाम होत असेल, त्यांचं काय होत असेल? हा फक्त एक नियम नाहीये, हा त्यांच्या आत्मसन्मानावर, त्यांच्या चारित्र्यावर केलेला थेट हल्ला आहे.
ही प्रक्रिया किती अपमानकारक आहे हे या पायऱ्यांवरून आपल्या लक्षात येईल. सगळ्यात आधी फिटनेस सर्टिफिकेट आणण्याचा आदेश दिला जातो. मग त्या मुलींना स्वतःच्या पैशाने प्रेग्नन्सी टेस्ट किट विकत घ्यायला लावतात. त्यानंतर दवाखान्यात जाऊन लघवीचा नमुना द्यावा लागतो. आणि सगळ्यात धक्कादायक आणि लाजरवाणी गोष्ट म्हणजे अनेकदा स्टाफ समोरच ही टेस्ट करायला लावली जाते. प्रायव्हसी नावाचा काही प्रकारच नाही. शेवटी तो निगेटिव्ह रिपोर्ट दाखवल्यावरच त्यांना आत प्रवेश मिळतो.
म्हणजे मानसिक त्रास तर आहेच, पण वरून आर्थिक भुर्दंड सुद्धा. प्रत्येक टेस्टसाठी स्वतःच्या खिशातून साठ सत्तर रुपये द्यायचे आणि दवाखान्यात येण्या जाण्याचा खर्च तो वेगळाच.
एका विद्यार्थिनीचीही प्रतिक्रिया ऐका. ती सगळं काही सांगून जाते. म्हणजे बघा, ज्या मुली घरची परिस्थिती चांगली नाही म्हणून शिक्षण घेण्यासाठी वसतिगृहात आल्या आहेत, त्याच मुलींच्या चारित्र्यावर संशय घेऊन त्यांचा असा मानसिक छळ केला जातोय.
आता येतो सगळ्यात मोठ्या आणि महत्त्वाच्या प्रश्नाकडे. ही जी काही सक्ती केली जातीये ती कायदेशीर आहे का? याला कुठला कायदेशीर आधार आहे का?
आणि इथेच सगळा घोळ समोर येतो, नियम विरुद्ध वास्तव. बघा, एका बाजूला आदिवासी विकास विभाग अगदी स्पष्टपणे सांगतोय की अशी कोणतीही चाचणी सक्तीची नाही, त्यासाठी कोणताही जी आर नाहीये. आणि दुसऱ्या बाजूला धक्कादायक वास्तव हे आहे की हे अधिकृत आदेश येऊन गेल्यानंतरही अगदी ऑक्टोबर नोव्हेंबर दोन हजार पंचवीसमध्ये सुद्धा विद्यार्थिनींना या टेस्टसाठी भाग पाडलं जात होतं. मग प्रश्न हाच उभा राहतो की शासनाचा असा कोणताही नियम नसताना वसतिगृह प्रशासनाला हा अधिकार दिला कोणी? विद्यार्थिनींच्या खाजगी आयुष्यात डोकावण्याचा, त्यांच्या मूलभूत हक्कांचं उल्लंघन करण्याचा हा अधिकार यांना कुठून मिळतो?
आता हे प्रकरण जेव्हा बाहेर आलं तेव्हा सरकारी पातळीवर काही हालचाली झाल्या, पण त्या खरंच पुरेशा होत्या का?
ही टाईमलाईन बघा, म्हणजे प्रशासनाचा निष्काळजीपणा किती आहे हे आपल्या लक्षात येईल. सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये प्रकरण उघडकीस आलं. चोवीस सप्टेंबरला महिला आयोगाने पत्र दिली, तीस सप्टेंबरला आदिवासी विकास विभागाने परिपत्रक काढलं. पण उपयोग काय? कारण ह्या सगळ्याच्या नंतरही ऑक्टोबर आणि नोव्हेंबरमध्ये या बेकायदेशीर चाचण्या राजरोसपणे सुरूच होत्या.
पण आता मात्र राज्य महिला आयोगाने एक अतिशय कडक इशारा दिलाय. त्यांनी स्पष्टच बजावलंय की यापुढे अशा चाचण्यांसाठी विद्यार्थिनींवर जबरदस्ती करणारा कोणताही कर्मचारी किंवा अधिकारी असो, त्याला थेट निलंबित केलं जाईल.
तर मग ह्या सगळ्या प्रकरणात मूळ प्रश्न हाच आहे की जबाबदारी कोणाची? आणि हे फक्त नियमांचं उल्लंघन आहे का? नाही, हे त्याहून खूप जास्त गंभीर आहे.
आणि ही गोष्ट आपण सगळ्यांनीच लक्षात ठेवली पाहिजे. विनापरवानगी गर्भधारणा चाचणी करणं हे केवळ नियमांचं उल्लंघन नाही, तर त्या अल्पवयीन मुलींच्या खाजगीपणाचा म्हणजे त्यांच्या प्रायव्हसीचा आणि आत्मसन्मानाचा म्हणजे त्यांच्या डिग्निटीचा भंग आहे. ही कृती म्हणजे त्यांच्या गोपनीयतेच्या अधिकारावर, सन्मानाने जगण्याच्या अधिकारावर, बाल संरक्षण कायद्यांवर आणि अगदी मूलभूत मानवी हक्कांवर केलेला थेट हल्ला आहे.
एक दिलासादायक बातमी ही आहे की शासनाने आता कडक पावलं उचलल्याचं सांगितलं आहे. दोषींवर थेट कारवाईचा बडगा उगारला जाईल असं आश्वासन दिलंय. पण आता गरज आहे ती या आश्वासनाच्या खऱ्या अंमलबजावणीची, फक्त कागदावर नाही तर प्रत्यक्षात.
पण फक्त कारवाई करून भागेल का? यावर काहीतरी कायमस्वरूपी तोडगा काढायला हवा. तुम्हाला काय वाटतं? अशा घटना पुन्हा होऊ नयेत म्हणून काय करायला पाहिजे? तुमचं मत कमेंट्समध्ये आम्हाला नक्की सांगा. आणि हो, ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवा, शेअर करा, जेणेकरून सत्य सगळ्यांसमोर येईल आणि या विद्यार्थिनींना न्याय मिळेल.
चर्चांसाठी आणि नवीन व्हिडिओंसाठी आताच आमच्या चॅनलला Subscribe करा.